एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. महापालिकेपूर्वीच राज्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप, शिवसेना शिंदे गटाला मोठा हादरा. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलेला आहे. राज्यातील सर्वच पक्षांनी आपल्या स्तरावर निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. मात्र या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळाची चाचपणी होणार याबाबत अजून कोणतंही चित्र स्पष्ट झालेलं नाही. तशी कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. मात्र या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसा पक्षांतरणाला देखील वेग आलेला आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा देखील समावेश आहे. मात्र महाविकास आघाडीने नेते महायुतीमध्ये प्रवेश करत असताना आता महायुतीमधल्या घटक पक्षातील नेते देखील एकमेकांच्या पक्षात प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आणि मुरगुड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी राष्ट्रवादी ajitpawar गटात पक्षप्रवेश केलेला आहे. राजेखान जमादार यांच्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील यांनी देखील राष्ट्रवादी ajitpawar गटात प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत हे दोन्ही पक्षप्रवेश पार पडलेले आहेत. Bureau report, S B N Marathi.